नमस्कार, मी सौ सुनंदा दत्तात्रय पूर्णपात्रे, पुणे. माझी लेखणी साहित्य मंच, शहापूर, जिल्हा ठाणे अंतर्गत व्हिडिओद्वारे काव्य वाचन स्पर्धा. शीर्षक आहे स्वामी साथ सर्व काळ. भावशुद्ध अंतरात उरी भक्ती तळमळ, जाग मना नित्य सदा स्वामी साथ सर्व काळ. किती सांगू कस सांगू, स्वामी आहे त्रिभुवन. जप माळ नित्य जप, होई शांत इथे मन. नको डगमगू आता, कर संकल्प मनात. भिवू नकोस पाठीशी, स्वामी बोल नित्य होत. स्वामी बोल नित्य होत. भावशुद्ध अंतरात उरी भक्ती तळमळ. दया शांती समाधान, पूर्वसंच पाप पुण्य. दया शांती समाधान, पूर्वसंच पाप पुण्य. षडाक्षरी मंत्र जप, हेच आहे स्वामी मान्य. षडाक्षरी मंत्र जप, हेच आहे स्वामी मान्य. भावशुद्ध अंतरात उरी भक्ती तळमळ. श्री स्वामी समर्थ मूर्ती, निज रूप माझे चित्ती. श्री स्वामी समर्थ मूर्ती, निज रूप माझे चित्ती. अनंत कोटी ब्रह्मांड योगी राज प्रगटती. अनंत कोटी ब्रह्मांड योगी राज प्रगटती. भावशुद्ध अंतरात उरी भक्ती तळमळ. जाग मना नित्य सदा स्वामी साथ सर्व काळ. स्वामी साथ सर्व काळ. स्वामी साथ सर्व काळ. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.